maharashtra राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्यावर ज्या महिलेनं आरोप केलेत त्या महिलेचा तळबीडमधील किंवा सरसेनापती हंबीरराव मोहिते घराण्याशी कोणताही संबंध नाही. परंतु काही पत्रकार म्हणजे ते तुषार खरात आणि संजय राऊत, माननीय संजय राऊत यांनी कोणतीही माहिती न घेता या प्रकरणाशी सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचं नाव जोडण्याचा प्रयत्न केला व त्यांची बदनामी केली व त्यांची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे आम्ही सर्व वारसदार, सरसेनापती हंबीरराव मोहितेंचे वारसदार आणि वंशज आम्ही हे आम-, आमची मन किंवा भावना दुखावल्यात, त्याबद्दल आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. या सरसेनापती हंबीरराव मोहितेंच्या वंशजांची मन दुखावली तसेच तमाम maharashtraची सुद्धा मन दुखावली, याबद्दल त्यांनी जाहीर माफी मागावी. अ, आज आम्ही तुषार, अ, खरात याच्या विरोधात पोलीस स्टेशनला आम्ही गुन्हा नोंद व्हावा म्हणून आम्ही तक्रार दिल्या आणि त्यांच्या मानहानीचा गुन्हा दहा कोटीचा मानहानीचा गुन्हा दाखल व्हावा म्हणून करणार आहोत.
महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. सर सेनापती श्री हंबीरराव बाजी मोहिते की जय. रणरागिणी तुषार खरात मुर्दाबाद. तुषार खरात मुर्दाबाद. संजय राऊत मुर्दाबाद. संजय राऊत मुर्दाबाद.